प्रश्न क्रमांक पहिला, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Bharat, option B चीन, ऑप्शन सी इटली, ऑप्शन डी Germany. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. प्रश्न क्रमांक दुसरा, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? ऑप्शन आहे A hydrogen, B ammonia, C oxygen, D helium. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अमोनिया. प्रश्न क्रमांक तिसरा, जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक कोणते आहे? ऑप्शन आहे ए तांदूळ, बी गहू, सी ऊस, डी मका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गहू. प्रश्न क्रमांक चौथा, रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? ऑप्शन ए नारू, option B malaria, option C क्षयरोग, ऑप्शन डी मोतीबिंदू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मलेरिया. प्रश्न क्रमांक पाचवा, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? ऑप्शन ए पाच, बी नऊ, सी सहा, डी चार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाच. प्रश्न क्रमांक सहावा, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A cricket, option B football, option C hockey, option D badminton. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हॉकी. प्रश्न क्रमांक सातवा, पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? ऑप्शन ए दहा, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी सात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सात. प्रश्न क्रमांक आठवा, गुजरातमधील गीर राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी वाघ, ऑप्शन सी हरिण, ऑप्शन डी मोर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिंह. प्रश्न क्रमांक नववा, भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही आहे? ऑप्शन ए एक, ऑप्शन बी वीस, ऑप्शन सी पन्नास, ऑप्शन डी दहा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक. प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या गावामध्ये एकाही लोकांच्या घराला दरवाजा नाही? Option A Shingnapur, option B Pandharpur, option C Kolhapur, option D Badrinath. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शिंगणापूर.